आपल्या मुलाला ऐकू येत नाही हे समजताच पालक पूर्णपणे खचून जातात त्यांचं आयुष्य इथेच संपलं असं त्यांना वाटू लागतं परंतु त्यांना योग्य वेळेत योग्य उपचार दिले तर त्यांचं आयुष्य देखील इतरांप्रमाणे सर्वसामान्य असेल त्यासाठी योग्य वेळेत ते कळलं पाहिजे म्हणून श्रवण दोषाकरिता जितकी गरज उपचारांची असते तितकीच गरज जनजागृतीची देखील असते असं मत प्रख्यात गायिका कविता पौडवाल यांनी व्यक्त केलं श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे आणि सूर्योदय फाउंडेशन मुंबई व ओ कंपनी यांच्या संयुक्त विद्यमानं महात्मा फुले पेठेतील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सभागृहात झालेल्या कार्यक्रमात तब्बल एकशे दहा मुकबधीर मुले व ज्येष्ठांना श्रवणयंत्र मोडचं वाटप करण्यात आलं यावेळी ओएनजीसी कंपनीचे कार्यकारी संचालक विजयराज श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी ज्ञानेश्वर रासने राजाभाऊ घोडके विलासरासकर आदी उपस्थित होते सूर्योदय फाउंडेशनच्या माध्यमातून प्रख्यात गायिका अनुराधा पडुआली याविषयी जनजागृती करीत आहेत यावेळी विजयराज म्हणाले की समाजात तळागाळातील गरजू व्यक्तींना काय गरज आहेत हे ओळखून त्यांच्यापर्यंत ते मदत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करीत असतो या मुलांनी श्रवण यंत्र घातल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून खूप आनंद होतोय असंही त्यांनी सांगितलं ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण म्हणाले की दगडूशेठ गणपती ट्रस्ट व सूर्योदय फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमान हा उपक्रम होतोय केवळ पुण्यातच नाही तर इतरही शहरात या उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळत आहे यावरून समाजातील मोठी व्यथा समोर येत असल्याचं त्यांना विनामूल्य श्रवण यंत्र दिलं जात आहे असंही ते म्हणाले पुणे प्रतिनिधी मराठी नमस्कार मी कविता पौडवाल सूर्योदय फाउंडेशन आणि अनुराधाजी पौडवाल अनुराधाजी पौडवाल यांचं सूर्योदय फाउंडेशन आमचं एन जी ओ आहे आणि त्याच्या थ्रू काही एक काम आम्ही हाती घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आ, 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 इरिगेशन किंवा पाण्याच्या ज्या प्रॉब्लेम्स असतात ते एज्युकेशन वुमन एम्पावरमेंट आणि ह्या क्षणी आम्ही इथे पुण्यात आहोत हिअरिंग एड्स म्हणजे श्रवण यंत्र ह्यांचं फ्री डिस्ट्रीब्युशन आम्ही करत आहोत आणि गिफ्ट ऑफ साऊंड नावाचा हा आ, एक प्रोग्रॅम सुरू केलेला आहे सूर्योदय फाउंडेशनतर्फे जिथे मुलांना म्युन्सिपल शाळेतल्या मुलांना किंवा वेगवेगळे जे ज्या वस्त्या आहेत तिथल्या मुलांना आम्ही स्क्रीन करतो आणि तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की कित्येक मुलं अशी आहेत ज्यांना लहानपणी कमी ऐकायला येतं आणि हे हा जो डिफेक्ट आहे हा जन्मा जन्म मनमापास असतो बऱ्याच वेळा आईवडिलांना कळत नाही की मुलगा किंवा मुलगी लक्ष देत नाही आहे किंवा कधी कधी असं म्हटलं जातं की अरे अरे हा फारच वेडा आहे किंवा फार मस्तीखोर आहे तसं नसतं कधी कधी त्यांना ऐकू येत नाही आणि ही गोष्ट आईवडिलांना कळत नाही ही गोष्ट कित्येक वेळेला टीचर्सना पण कळत नाही तर uh, मी एनकरेज करेन सर्वांना uh, जिथे जिथे हा आमचा मेसेज पोचतो आहे की जर तुम्ही लक्ष द्या तुम्ही अलर्ट राहा की तुमच्या घरात किंवा आजूबाजूला तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा तुमच्या फ्रेंड्समध्ये जर का मुलांना जर का असं वाटतंय की ते फार फार बोलत नाही आहेत फार खेळत नाही आहेत तर त्याचा अर्थ असा नाही की नाही नाही तो आहेच तो गपचुपच बसतो किंवा तो, तो फारच मस्ती करतो आणि तो कधीच ऐकत नाही असं नाही आहे काही दुसरा काही प्रॉब्लेम असू शकेल सा साध्या गोष्टी मी त्याला ऐकू येत नसेल किंवा तो बोलू शकत नसेल किंवा तो बघू शकत नसेल अशामध्ये ते पोर काय करणार आणि मदत आहे तुम्ही जर का जाऊन चेक केलं तर फ्री चेकअप्स होतात आज जसं आम्ही इथे हिअरिंग एड्स डोनेट करतो आहे श्रवणयंत्र डोनेट करतो आहे तसे खूप एन जी ओज डोनेट करतात सूर्योदय फाउंडेशनला तुम्ही जर का लिहिलं की असा असा प्रॉब्लेम आहे जिथे जिथे आमचे कॅम्प्स असतील तिथे तुम्ही येऊन हे फ्री हिअरिंग एड्स कलेक्ट करू शकता तर माझी एवढीच आणि ह्या कामामध्ये ऑफकोर्स आम्हाला खूप सहकार्य दिलेलं आहे ओ एन जी सीनी आणि अशी दगडूशेठ हलवाई ट्रस्टतर्फे आम्ही या लोकांपर्यंत पोचू शकतो कारण प्रत्येकच शहरामध्ये प्रत्येक गावामध्ये अशी मुलं आहेत अशी सिनियर सिटिझन्स आहेत मोठी माणसं आहेत तर प्रत्येकापर्यंत पोचणं डिफिकल्ट होतं तर जरूर म्हणजे प्रत्येक माणसाने हा प्रयत्न करावा की त्यांच्या आजूबाजूला जर का कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांना ही गो त्यांना एनकरेज करा त्यांना सांगा की नाही तुम्हाला मदत मिळेल तुम्ही जाऊन मदत शोधा तुम्ही बघा की चेकअप करून घ्या इथे कोण काय फ्री मेडिकल एड देत आहे पण पहिली पहल तुम्हाला करायला पाहिजे आणि अशी असं कधीच मनात ठेवू नका की अरे अरे माझ्या मुलाला ऐकू येत नाही आत्ता मी कसं लोकांना सांगू नाही ते इम्पॉर्टंट नाही आहे तुमचा मुलगा इम्पॉर्टंट आहे तुमची मुलगी इम्पॉर्टंट आहे त्याला वेळेवरती मदत मिळणं इम्पॉर्टंट आहे कारण का त्या दोन तीन वर्षाच्या पोराला जर का करेक्ट टाईमला जर का मदत मिळाली तर त्याचं अख्खा आयुष्य बदलतं तर सूर्योदय फाउंडेशनतर्फे तर्फे, तर्फे आणि मी कविता पौडवाल हीच आपल्या सर्वांना विनंती करते की अलर्ट रहा सतर्क रहा की छोट्या छोट्या गोष्टींमधनं आपल्याला कळू शकतं की आज ह्याला ह्या गोष्टीची गरज आहे आणि ती त्यांना प्रोव्हाइड करू शकतो थँक्यू